तर आज करते काबुली चण्याचं काबुली हरभऱ्याची भाजी. तर ही शिजून घेतलेले आहेत हरभरे. तर आता तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, त्यामध्ये मोहरी, जिरे, तेजपत्ता, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, अद्रक ह्याची पेस्ट केलेली आहे. तर कांदा टाकलेला आहे थोडासा, परतून घ्यायचा. खोबऱ्याचा खीस पेस्ट टाकून घेते. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, धना पावडर, हा सोना छोले मसाला, गरम मसाला, चटणी टाकलेली आहे. आणि घ्यायचं थोडं मीठ टाकणार आहे चवीनुसार, चवीनुसार मीठ, हळद, घरचा मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी साखर टाकलेली आहे. एक दही, दह्याचे दोन चमच टाकलेले आहेत. छान मिक्स करून घ्यायचं. मसाला छान परतून घ्यायचा आहे. कोथिंबीर टाकलेली आहे थोडी आणि नंतर भाजी झाल्यावर परत टाकायची आहे. मध्ये हे हरभरे जे शिजून हरभरे घेतलेले आहेत ते टाकून घेणार आहे. तर आता यामध्ये पाणी ओतून घेणार आहे मी. पाणी टाकायचं आहे, जेवढं आपल्याला घट्ट किंवा पातळ भाजी पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. टाकलेलं आहे आणि आता मस्त शिजून घ्यायची ही भाजी. चवीनुसार मीठ टाकले आणि पाणी. आपली ही काबुली हरभऱ्याची भाजी तयार आहे खाण्यासाठी. यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली.